मोदी सरकारने म्हणे जीएसटी कमी केला, अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्क्यावर आणला, बारा टक्क्यावरून पाच टक्क्यावर आणला, परंतु शुद्ध धुळफेक केलेली आहे, फसवणूक केलेली आहे. त्याचं एकच उदाहरण तुम्हाला देतो मी की तयार कपड्यावरचा जीएसटी बारा टक्क्यावरून पाच टक्के केला आणि त्याचा जो कच्चा माल निघतो, म्हणजे धागा असेल, त्याच्या बॉबिन असेल, तो कच्चा मालाचा भाव मात्र जीएसटी मात्र बारा वरून अठरा टक्क्यावर केला, म्हणजे कमी किती केला? साठ टक्के, वाढवला किती? सहा टक्के. एक टक्क्यावर आपली बोळवण केली आणि ती सुद्धा, परंतु दोन्ही ठिकाणी जीएसटी भरावं लागणार आहे. म्हणून कपडे स्वस्त झाले असं जरी ते ठोकत असले त्याच्यावर भरोसा ठेवू नका. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतील, या निवडणुकामध्ये छाती बडवून बडवून सांगतील भाजपवाले, आम्ही जीएसटी कमी केला, आम्ही जीएसटी कमी केला. त्यांना सरळ सांगायचं आहे, तुम्ही जीएसटी वगैरे काही कमी केलं नाही, उलट आम्हाला फसवलेलं आहे. जसं दोन कोटी नो नोकऱ्या वर्षाला देणार होते, दिल्या नाही, पंधरा लाख रुपये देणार होते, दिल्या नाही. म्हणून या फसवणाऱ्या सरकारला, महाराष्ट्राचं सरकार असो, केंद्रातलं सरकार असो, यांना धडा शिकवल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जिथे जिथे आपले उमेदवार पक्षाने उभे केले असतील तिथे विरोधकांना भुईसपाट करून आपले सगळे उमेदवार निवडून आणण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. एवढाच संदेश देतो, इथे थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.